काय काय त्रास होता आपल्याला?
हाताचं होतं, गुडघ्याचा आहे.
आणि त्रास हा कधीपासून होता आपल्याला?
एक महिना जवळ.
एक महिन्या. एका ट्रीटमेंटमध्ये किती टक्के चांगलं वाटतंय?
कमी वाटायला.
कमी वाटायला. बस.
रिलॅक्स वाटायला.
रिलॅक्स वाटायला. काय काय त्रास होता आपल्याला?
हाताचं होतं, गुडघ्याचा आहे.
हात, गुडघ्याचा आणि कंबरचा.
गुडघ्याचा
आणि त्रास हा कधीपासून होता आपल्याला?
एक महिना जवळ.
एक महिन्यापासून होता. हं? आज आपण पहिल्यांदा ट्रीटमेंट केली. एका ट्रीटमेंटमध्ये किती टक्के चांगलं वाटतंय?
हाताचं थोडासा, बाकीचं कमी वाटायला.
कमी वाटायला, हाताच थोडं राहिले. हं? ओके, ठीक आहे.